Solapur शहरातील उड्डाणपुलाच्या सुधारित प्रस्तावासाठी नऊशे सहासष्ट पॉईंट चोवीस कोटी रुपयांच्या निधीला मंजुरी दिल्याची माहिती केंद्रीय रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्री नितीन गडकरी यांनी एक्स या सोशल मीडियावर पोस्ट करत जाहीर केली आहे. महापालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांनी या वृत्ताला दुजोरा दिलाय. केंद्रीय समितीमध्ये सोलापूरच्या या सुधारित प्रस्तावास मान्यता दिल्याचे समजले होते. त्याला रविवारी दिनांक सहा रोजी निधीसह अंतिम मान्यता मिळाली आहे. मे अखेर भूसंपादनाचे काम पूर्ण करून नवीन निविदा काढली जाणार असल्याचे आयुक्त डॉक्टर ओंबासे यांनी सांगितले. सोलापूर शहरासाठी जुना पुणे नाका ते पत्रकार भवन तसेच जुना बोरामणी नाका ते पत्रकार भवन असे दोन उड्डाणपूल मंजूर झाले आहेत. उड्डाणपूल मंजूर होऊन नऊ वर्षे उलटली तरीही तांत्रिक कारणामुळे उड्डाणपूल बांधण्याच्या कामाला विलंब लागला होता. जुना पुणे नाका ते पत्रकार भवन पाच पॉईंट पंचेचाळीस किलोमीटर फेस वन, जुना बोरामणी नाका ते मोरारका बंगला पाच किलोमीटर फेस टू अशा दोन उड्डाणपुलांचा समावेश होता. यामध्ये एकूण एकशे तेहतीस मिळकती बाधित होणार होत्या. फेस वनच्या भूसंपादनाची प्रक्रिया पूर्ण झाली आहे. मात्र फेस दोन मधील बाधित होणाऱ्या शासकीय कार्यालयांनी अद्याप जागा ताब्यात दिला नसल्याने दोन उड्डाणपुलांचा प्रस्ताव रखडला होता. नुकत्याच झालेल्या नागपूर अधिवेशनात आमदार देवेंद्र कोठे यांनी उड्डाणपुलाबाबत लक्षवेधीही मांडली होती. नव्वद टक्के भूसंपादन आणि निविदा प्रक्रिया होऊनही दोन्ही उड्डाणपुलाचे काम अद्याप सुरू झाले नाही. ते कधी सुरू होणार असा प्रश्न उपस्थित केला होता. उद्योगमंत्री उदय सामंत यांनी तसेच नगर विकास खात्याने सकारात्मक उत्तर देत लवकरच उड्डाणपुलाचे काम सुरू होण्याकरिता शासन स्तरावरून प्रयत्न होतील असे सांगितले होते. केंद्र शासनाने शहरातील दोन्ही उड्डाणपुलासाठी नऊशे सहासष्ट पॉईंट चोवीस कोटी रुपये दिले आहेत. आता उर्वरित भूसंपादन आणि तांत्रिक बाबींची पूर्तता झाल्यानंतर उड्डाणपुलाच्या निर्मितीची प्रक्रिया पूर्ण केली जाणार आहे. सोलापूर शहरातून जाणाऱ्या उड्डाणपुलाला सहा ठिकाणी प्रवेश आणि निर्गमन रॅम्प असतील. त्याची ठिकाणेही अंतिम झाली आहेत. याशिवाय दोन सेवा रस्तेही असतील. त्यासाठी लागणारा एकशे पन्नास कोटी रुपयांचा अतिरिक्त निधी मिळणार आहे. उड्डाणपुलासाठी फेस एकचे भूसंपादन पूर्ण झाले आहे. फेस दोनच्या भूसंपादनासाठी पंधरा मे डेडलाईन दिली आहे. चार दिवसात भूसंपादनाचे गॅझेट निघणार आहे. त्यानंतर नऊशे सहासष्ट पॉईंट चोवीस कोटींची सुधारित उड्डाणपुलासाठीची निविदा निघणार असल्याची माहिती दिल्लीस्थित वरिष्ठ अधिकाऱ्यांनी दिली आहे. अशी माहिती महापालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांनी दिली आहे.